Hello everyone, Divyas Quick Recipe या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तरी आज आपण अगदी परफेक्ट प्रमाणात आणि झटकीपट असा मसाले भात बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मसाले भात बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघू. दोन कांदे मी उभे पातळ कट करून घेतले आहेत. एक मोठा टोमॅटो, अर्धी वाटी वाटाणा, थोडेसे शेंगदाणे, एक बटाटा. याच वाटीने मी इथे दीड वाटी दावत तांदूळ घेतला आहे. एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, दोन चमचे गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, थोडासा खडा मसाला, तमालपत्र, दोन हिरव्या मिरच्या, दोन चमचे आलं लसूणची पेस्ट, अर्धा चमचा हळद आणि दोन मोठे चमचे धनेपूड. इथे मी तांदूळ स्वच्छ असा धुवून घेतला आहे. तुम्हाला मसाले भात बनवण्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही तांदूळ वापरू शकता. यामध्ये आता आपण पाणी टाकून याला भिजत ठेवू. आता इथे मी एक कुकर घेतला आहे. कुकरमध्ये दोन मोठे चमचे तेल ॲड केलं आहे. तेल आता आपलं तापलं आहे, तरी यामध्ये ॲड करू मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की आपण यामध्ये ॲड करू जिरं, खडा मसाला आणि तमालपत्र आणि हे संपूर्ण साहित्य एक मिनिट भरासाठी परतून घेऊ. एक मिनिट भरासाठी मसाले छान असे परतले गेले आहेत. तरी आता आपण यामध्ये ॲड करू कांदा आणि कांदा सुद्धा परतून घेऊ. इथे मी कांदा छान असा मऊसूत होईपर्यंत परतून घेतला आहे. तरी आता आपण यामध्ये ॲड करू टोमॅटो आणि मिरची आणि दोन मिनिट टोमॅटो आणि मिरची सुद्धा परतून घेऊ. दोन मिनिट टोमॅटो छान असा परतला गेला आहे. आता आपण यामध्ये ॲड करू शेंगदाणे, बटाटा, वाटाणा आणि छान असं मिक्स करून घेऊ.
यामध्ये ॲड करू चवीनुसार मीठ आणि हाय फ्लेमवरती दोन ते तीन मिनिट आपण याला परतून घेऊ. तीन ते चार मिनिट इथे मी संपूर्ण साहित्य परतून घेतलं आहे. तरी आता यामध्ये आपण ॲड करूया आलं लसूणची पेस्ट, हळद आणि एक मिनिट भरासाठी परतून घेऊ. संपूर्ण मसाले छान असे परतले गेले आहेत. तर यामध्ये ॲड करू धनेपूड, गरम मसाला आणि लाल तिखट आणि मिक्स करून घेऊ. भाज्यांना मसाला छान असा कोट झाला आहे. तरी यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत भिजवून घेतलेले संपूर्ण तांदूळ आणि छान असं मिक्स करून घेऊ. संपूर्ण तांदूळ इथे मी छान असा मिक्स करून घेतला आहे. तरी यामध्ये आता आपण ॲड करू तांदळाच्या दुप्पट गरम पाणी. मिक्स करू. वरून टाकू एक चमचा साजूक तूप आणि झाकण लावून याला एक किंवा दोन शिट्टी करून घेऊ. तुम्ही बघू शकता मस्त असा भात आपला रेडी झाला आहे. यावरती वरून टाकू थोडीशी कोथिंबीर. मस्त असा झटपट मसाले भात आपला खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.